तर आपण मेथीची साधी भाजी बनवणार, सिंपल. हे डाळ वगैरे ते बघा, हे मिरची लसूण आपण वाटून घेतलंय. साधी भाजी बी खायला खूप छान लागते. ही मिरची लसूण परतून घ्यायचं. मी बारीक वाटून घेतली कारण दाताखाली धावणे म्हणून. भाजी मी धुवून छानपैकी चिरून घेतली बघा, आणि निथळून पण घेतली दोन चार पाण्याने नळाखाली. हे बघा, आता ही आपण ह्यात टाकून घेऊया. तर शिजून ही थोडीच होती, दोन गड्ड्याची भाजी आहे, दोन गड्ड्या होत्या त्यातून एवढी निघाली. मी डाळ वगैरे काय टाकली नाही, त्याची पण रेसिपी मी दाखवलेली आहे तुम्हाला माझ्या चॅनलवर. तर आता हे थोडी वापरली, निम्मी शिजली की आपण मीठ टाकणार आहे. बघा, ती निम्मी भाजी शिजत आली. ती देठं पण घ्यायची, ह्याच्यात खरं जीवनसत्व असतं.
तुमचंही अभिनंदन. नाही, आम्ही दिलेलं काम तुम्ही व्यवस्थित केलं त्यासाठी.
मीठ, शेंगदाण्याचा कूट
तुलाही तुझ्या कामाचं बक्षीस लवकरच.
टाकल्यावर याला आणि थोडं पाणी सुटतं. तर आपण ही देठं छानपैकी शिजून ह्यात घेणार आहोत, म्हणजे खायला भाजी खूप टेस्ट लागते. अजून थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि थोडं तेल. ते दोन मिनटं ठेवले की आपली भाजी रेडी. तर आपली मेथीची भाजी रेडी. ते बघा, ती मेथी छान शिजली, ती साधी सोपी. आवडल्यास सबस्क्राईब करा.